नमस्कार मित्रांनो, मी पोमेश आपल्या सर्वांचं News प्रभात मीडियामध्ये स्वागत करतोय. सद्यस्थितीमध्ये आपण आहोत तिरोडा गोरेगाव मतदारसंघातील ग्राम अर्जुनी ह्या ठिकाणी आणि आपल्यासोबत अ, बातचीत करण्यासाठी ह्या ठिकाणी आहेत नीरज कुमार मिश्रा. नीरज कुमार मिश्रा यांनी तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातून अपक्ष शेतकरी उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे आणि ते अपक्ष या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही अपक्ष उमेदवार म्हणून ती ही निवडणूक ल- ते ही निवडणूक लढवित आहेत. तर अ, काय सांगाल मिश्राजी आपण?
सर्वप्रथम मी आपल्या शेतकरी भाऊ बंधू भगिनींना, मतदातांना व शाळेत शिकणाऱ्या युवक युवतींना, विद्यार्थ्यांना माझ्या मानाचा मुजरा स्वीकार करावा. मी चौसष्ट विधानसभा तिरोडा गोरेगाव क्षेत्रामधून अ, अर्जुनी जिल्हा जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणारे सावरा गावात येथील धान उत्पादक शेतकरी आहे व अपक्ष उमेदवार म्हणून मी अ, म, आपला विधानसभा विधानसभाच्या इले इलेक्शनमध्ये अम, रि- रिंगणात उतरलेलो आहो. शेतकऱ्यांच्या समस्या, भूमिहीनांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्या, वन्यमजुरांच्या समस्या, गावातील अन्य मजुरांच्या समस्या, तसेच शहरी क्षेत्रातील नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील मध्यमवर्गीयाच्या समस्या हे मी प्रत्यक्षात जवळून पाहिलेले आहेत. त्याच्यावर विचारच करून मी या निर मतदानाच्या रिंगणात उतरलेलो आहे.
अ, बरं ठीक आहे. अवघ्या आता काही दिवसात म्हणजे आजची मला वाटत आहे सोळा तारीख आहे आणि वीस तारखेला मतदान होणार आहे. तर अ, काय तयारी आपली या मतदानाच्या किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय तयारी केलेली आहात?
सर्वात आधी मला हे सांगायचे झाले आहे की मी ज्यांच्या समोर उभा आहे ते लोक प्रचंड आहेत आणि मी एक लहानसा शेतकरी आहे. मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व जेवढा संपर्क होतो त्या माध्यमातून लोकांशी प्रत्यक्ष संपर्क करीत आहे व लोकांना जमिनीवर असलेल्या ज्या समस्या आहेत त्याविषयी बोलत आहे मी व त्या समजावून सांगत आहे. जसे त्यामध्ये जमिनीमध्ये असणाऱ्या समस्या अशा आहेत की प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतात वन्य प्राणी रानडुक्कर नुकसान करत असते. त्यामध्ये जो शेतकऱ्यांना मोबदला मिळायला पाहिजे तो मिळत नाही. त्यांना वारंवार ऑफिसाचे चक्कर काटावं लागतात. गरीब व्यक्ती, मध्यमवर्गीय व्यक्ती राशन कार्ड बनवण्याकरिता, नावे कमी करण्याकरिता, जास्त करण्याकरिता तहसील ऑफिसमध्ये जात असतो. त्याला तिथे सुद्धा पुष्कळ परेशानी होत असतात. त्यानंतर वयोवृद्ध माता भगिनी आहेत, वडीलधारे मान माणसं आहेत, त्यांना संजय गांधी सारख्या अन्य योजना आहेत ज्याकरिता त्यांना वारंवार यावं लागते आणि तेथे दलालांच्या पुष्कळ मोठा साम्राज्य बसलेला आहे. त्यानंतर आपल्या गोंदिया भंडारा जिल्ह्यामधील मुख्य पीक म्हणजे धान पीक आहे, भात पीक.
आमच्या इकडे काय होऊन राहिले, मागील जेव्हापासून सोसायटी सुरू झालेली आहे, मागील दहा पाच वर्षाच्या अगोदरपासून जेव्हा शेतकरी चाळीस टक्के धान विक्री करतो त्यानंतर ऑनलाईनची प्रक्रिया सुरू होते. परंतु आणि त्याच्यामध्ये असं आहे की आजच्या स्थितीमध्ये तेवीसशेच्या रूप रेट आहे सोसायटीच्या, अठराशे एकोणीसशे दोन हजार म्हणजे शेतकरी विकून राहिला. आतापर्यंत सोसायट्या चालू झालेल्या नाही आहेत. त्यानंतर असं झाले की लगत असलेल्या मध्य प्रदेश राज्यामध्ये काय होते की शेतकऱ्यांनी सोसायटीमध्ये धान दिल्यानंतर येते आठ त्या दहा दिवसात त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. आमच्या इथे तसं काही नाही. सोकाच्या नावावर धान गिल्ली आहे, वारली आहे, कचरा आहे असे सांगू सांगू प्रति शेतकऱ्या जवळून एक एक क्विंटलवर पाच पाच किलो सोक कापली जाते. हे असे अनेक माझे मुद्दे आहेत, मी त्या मुद्द्यावर रिंगणात आलेलो आहे.
शेतकऱ्यांचे मुद्दे झाले. शेतकऱ्यांशी संबंधित आपण अ, ज्या काही समस्या आहेत, वयोवृद्ध नागरिकांच्या समस्या आहेत किंवा इतर योजनांचा लाभ घेण्यासाठी किंवा ज्या काही योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना होत असलेल्या हाल अपेष्टा ह्याबद्दल आपण आम्हाला माहिती सांगितली. आणि आता एक पुढचा असा आहे की ह्या ठिकाणी बेरोजगारी सुद्धा एक अ, म्हणजे मुद्दा राहू शकतो.
बरोबर आहे, बरोबर.
बेरोजगारी, सुशिक्षित युवक यांच्याविषयी आपल्याला काय बोलायचं आहे?
हा, बेरोजगारी आणि सुशिक्षित युवक हा पुष्कळ मोठा मुद्दा आहे. आपल्या तिरोडा तालुका, गोंदिया जिल्ह्याअंतर्गत तिरोडा तालुक्यामध्ये आशिया खंडाचा सर्वात मोठा विद्युत प्रकल्प म्हणजे अदानी प्रकल्प आहे. त्याची केंद्र सरकारची गाईडलाईन अशी आहे की ज्या क्षेत्रामध्ये तो प्रकल्प येतो त्या प्रकल्पामध्ये त्या क्षेत्रातील सत्तर टक्के युवकांना बेरोजगारांना बेरोजगार युवकांना रोजगार देण्याचे काम असते. परंतु आमच्या येथील जेवढे प्रतिनिधी आहेत, पूर्वीचे असोत किंवा आताचे असोत, आमदार असोत किंवा खासदार असोत किंवा मंत्री असोत, यांनी या मुद्द्यावर लक्ष दिलेले नाही आहे. म्हणून आमच्या गोंदिया जिल्ह्याला पुष्कळ मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. तसेच आमच्या इकडे जे बाहेर बाहेर आपण बघ आपण बघू शकता, कॉम्पिटिशन एक्झाम देतात मुले मुली, त्यांच्याकरता तिकडेचे आमदार, खासदार आणि गावातील विशेष व्यक्तिविशेष एक व्यवस्था करतात. परंतु आमच्या इथे ना वाचनालय आहेत, ना सांस्कृतिक सभागृह आहेत, नाही त्यांना मार्गदर्शन शिबिरे घेण्यात येतात. अशी आमच्या इथे काहीच करण्यात येत नाही. मी हे सर्व गोष्टी लक्षात घेऊनच रिंगणात आलेलो आहे आणि सुशिक्षित बेरोजगार युवकांना जास्तीत जास्त त्याचा लाभ कसा पोहोचवता येईल हे माझे उद्देश आहे.
रोजगार मेळावे घेण्यात येत नाहीत अशा प्रकारचं बोललो आपण. आता काही महिन्यांअगोदरच समजा अ, एक तिरोड्यामध्ये एक रोजगार मेळावा घेण्यात आला होता. मला वाटते ते विद्यमान आमदार जे आहेत आपल्या तिरोडा गोरेगाव मतदारसंघाचे, त्यांच्यातर्फे ते काहीतरी आयोजन होतं. तर कसे काय बोलले आपण की मतदार म्हणजे आपल्या ठिकाणी रोजगार मेळावे घेता घेण्यात येत नाहीत. त्याच्यानंतर तिरोड्याला सुद्धा एक दोन ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आहे, अ, शहीद मिश्रा शाळेच्या समोर, अशा प्रकारची वाचनालय सुद्धा आहेत. मला वाटते खैरलांजी मार्गावरील रेल्वे क्रॉसिंगच्या जवळ सुद्धा एक त्या ठिकाणी लायब्ररी काही आहे त्या ठिकाणी. तर अशा प्रकारचे सुद्धा काही आहेत. कोणती कमतरता वाटते, कोणत्या ठिकाणी नाही आहेत?
कमतरता कशी वाटते? तिरोड्यापासून आमच्या अर्जुनी जिल्हा परिषदच्या गाव कमीत कमी अठरा किलोमीटर येते. आमचे गरिबांचे मुले, मजुरांचे मुले आणि शेतकऱ्यांचे मुले, मध्यमवर्गीयांचे मुले शिकण्यात प्रॉम्प्ट आहेत, परंतु त्यांच्याजवळ पैसा नाही आहे, ते प्रतिदिवस येऊ शकत नाही. जसं आमच्या अर्जुनी जिल्हा परिषद क्षेत्र आहे, आमच्या अर्जुनी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये एक वाचनालय पाहिजे तर जवळचे पूर्ण मुले मुली तेथे येऊ शकतात. आणि राहिली गोष्ट, काही महिन्यापूर्वी आमदार साहेबांनी घेतलेला होता, इलेक्शन झाला दोन हजार एकोणीस आणि तुम्ही घेऊन राहिल्या चोवीस मध्ये तेवीस मध्ये रोजगार मिळावे, बाकी चार वर्ष कुठे होते तुम्ही? इलेक्शन झाल्यानंतर घ्या ना, तेव्हा तुम्ही आमचे आमदार. आणि लोकांना मी ही गोष्ट सांगू शकतो इच्छितो की मी आमदार पदाकरिता निवडणूक लढत नाही आहे. आमदार हा पद शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार बनलेला पद आहे. आमदार किंवा खासदार हा म्हणजे जनतेचा सेवक असतो. जेव्हा आमच्या देशातील जनप्रतिनिधी हे समजतील की आम्ही आमदार खासदार नाही, आम्ही जनतेचे प्रतिनिधी, तेव्हा त्या त्यानंतर माझ्यासारख्या भात उत्पादक शेतकऱ्यांना इलेक्शनच्या रिंगणात उतरण्याची आवश्यकता पडणार नाही.
का बरं उतरले इलेक्शनच्या रिंगणामध्ये?
हा
निवडणूक का बरं लढविण्यास तुम्ही इच्छुक झालेत किंवा काय वाटलं तुम्हाला आपण निवडणुकीमध्ये उभं राहायला पाहिजे?
हा मुद्दा पुष्कळ चांगला आहे. <clears throat> गोष्ट अशी आहे की काही कोणाला माझ्या गोष्टीवर काही चांगले काही विचार वेगळे वाटू शकतात, परंतु एक उदाहरण देतो मी. दहा लोकांचा एक समूह आहे, त्या दहा लोकांमध्ये कोणी कोणी म्हातारे आहेत, कोणी युवक आहेत, कोणी आजारी आहेत. दहा लोकांमध्ये एक खुर्ची ठेवलेली आहे, त्या एक खुर्चीवर एकच व्यक्ती बसलाय आणि काही कित्येक वर्षापासून बसून राहील आणि आम्ही त्यांच्या दर्या थैले झेंड्या उठवून आम्ही उभे आहोत. पण त्या व्यक्तींना, कोणत्याही व्यक्तींना मागील पंचवीस वर्षाचा इतिहास म्हणत आहोत मी, कोणाला एकाला टार्गेट करत नाही. आमच्यावर कोणाला दया आली नाही की भाऊ दहा मिनिट करिता तू बसून जा. दुसरी गोष्ट, बाप आमदार, मुलगा आमदार, नातू आमदार, म्हणजे तुमच्या ठेक आहे. आम्ही शेतकऱ्यांनी तुमच्या दर्याच पकडाव्या, हाच आहे आमचा काम. आम्ही शेतकरी रात दिवस शेतीत काम करतो, राबतो, देशाला अन्न पुरवतो, अन्नावर देशाचे जीवन आहे, तरी पण आम्ही अपेक्षा काही करत नाही. परंतु आमच्या लहान लहान समस्या आहेत, त्यांच्यावर तुम्ही लक्ष द्यायला तयार नाही. ह्या ह्या समस्याशी मला प्रत्यक्ष सामना झाला व माझ्या संपर्कात येणारे कित्येक लोक आहेत, मी कित्येक लोकांच्या मदतीकरिता धावलो, जेवढ्याची मी मदत करू शकलो करलो केली, बाकी नाही. आणि मला जर प्रेरणा मिळाली असेल या विधानसभा रिंगणात उतरण्याची, तर जिल्हा परिषद अर्जुनी क्षेत्रामध्ये अर्जुनी गावामध्ये एक बाबाजी आहे, त्यांची वय आहे आजच्या स्थितीमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी, मला त्यांचं नाव आठवत नाही. ते व्यक्तींच्या जवळ तिरोड्यामध्ये एक पांजरा म्हणून गाव आहे, तिथे त्यांची पाच एकर जमीन होती.
ते काही भूमी अभिलेख अभिलेख कार्यालयाकडून काही मोजणी माजणी कशी काही आहे, तो पूर्ण मॅटर्स कागजवर लिहिला, मी बोलू शकत नाही. त्यांची पाच एकर जमीन दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर गेली. तो व्यक्ती मला मदत मागायला आला की भाऊ तुम्ही इकडे तिकडे जाता, माझ्यासोबत चला. मी स्वतः गेलो, तिरोडा तहसील कार्यालय गेलो, एस डी ओ कार्यालय गेलो, भूमी अभिलेख कार्यालय गेलो, जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया गेलो. सर्व अधिकाऱ्यांनी आपले हात उचलले. तो व्यक्ती म्हातारा व्यक्ती एवढा संघर्ष करू शकतो आणि मी त्याला कशा प्रकारे मदत करू शकत नाही, हे त्या दिवशी माझ्या ध्यानात आले की मला जर यांना सर्वांना लोकांना सांगायचे असल्यास मला स्वतः असं काही वेगळं करावे लागेल. पर मला समजत नव्हतं. पर ऐन वेळेस विधानसभा निवडणूक आली तर मला वाटलं की नाही, हा समजवण्याच्या आपल्या गोष्टी लोकांपर्यंत विचार पोहोचवण्याचा सर्वात चांगला वेळ आहे, म्हणून मी फॉर्म भरल्या जनतेच्या समस्या लक्षात घेऊन.
पांझरा गाव तिरोड्याच्या त्या बाजूला, अर्जुनी गाव तिरोड्याच्या ह्या शेवटच्या टोकावर आहे.
हो.
पांझरा आणि अर्जुनीच्या मधात तिरोडा येतो.
हो.
ते बाबाजी ज्यांचा उल्लेख केला तुम्ही, ते बाबाजी तिरोड्यांपर्यंत पोहोचले नाही का?
हो.
तिरोड्यावरून सरळ अर्जुनीला आले का? तिरोड्यामध्ये त्यांना कोणी मिळाले नाही की हे समस्या मांडण्यासाठी?
नाही, त्यांना लोक पुष्कळ मिळाले. त्यांची मेन वस्ती त्यांची अर्जुनीची आहे, त्यांची सासूरवाडी किंवा असं काहीतरी आहे.
म्हणजे तुमच्यापर्यंत ते कसे काय पोहोचले?
मी सावराच्या राहण्यावाला आहे. त्यांना कोणी सांगितलं की हे लोकांकरता धावता, हा व्यक्ती धावतो आणि निशुल्क धावतो, जेवढी मदत म्हणते तेवढी करून देतो हा.
हम्म.
म्हणून तो व्यक्ती माझ्याजवळ, ते वयोवृद्ध व्यक्ती जे आहेत, माझे आजोबा सदृश्य व्यक्ती आहेत, ते माझ्याजवळ आले. मी जेवढी जमली तेवढी मदत केलो, परंतु मी त्यांच्यात मदत करण्यात अपयशी ठरलो, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला.
अच्छा, अं, निवडणुकीमध्ये आता आपण उमेदवार म्हणून उभे आहात तर आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे, ठीक आहे.
हो, हो.
काय तयारी केली आपण निवडणुकीच्या हिशोबाने मग?
निवडणुकीच्या हिशोबाने तयारी अशी आहे की मी यूट्यूब, व्हॉट्सअपच्या माध्यमाने आणि युवकांच्या माध्यमाने, आणि माझी एवढी आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही आहे, मी भात उत्पादक शेतकरी असल्यामुळे, परंतु मी आपल्या मोटरसायकलना जेवढा संपर्क होते तेवढा संपर्क करतो, जेवढा जास्तीत जास्त संपर्क होऊन राहिला तेवढा करून राहिलो मी, आणि आपली पूर्ण तयारी आहे. परंतु माझ्या व्हॉट्सअपच्या आणि व्हिडिओच्या माध्यमाने असं मला वाटत नव्हतं की मी एवढा मला लोकांचा सह आशीर्वाद मिळेल. मागील काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकील टाकला होता, त्यावर गोरेगाव क्षेत्रांतर्गत आणि मुंडीकोटा क्षेत्रांतर्गत लोकांनी माझ्या कुठून नंबर काढला हे मला माहिती नाही, त्यांनी मला प्रत्यक्ष फोन करून मला पुष्कळ मोठा धन्यवाद दिला आणि सांगितले कमीत कमी पन्नास लो वेगवेगळ्या गावाचे लोकांचे फोन आले की आपण ज्या गोष्टी मांडल्या आहेत ते आमच्या गोष्टी आहेत, आमच्यात हिंमत नव्हती, आपण हिंमत केल्या, आम्ही कोणाचा झेंडा पकडू परंतु तुम्हाला वोटिंग करू. हा माझी सर्वात मोठी विजय, हा जनता जनार्दनचा आशीर्वाद आणि मला दिलेले त्यांनी बहुमोचन बहुवचन हेच माझी विजय आहे.
काय आवाहन कराल, काय म, विनंती कराल नागरिकांना?
नागरिकांना मला मी अशी विनं नागरिकांना मी विनंती अशी करतो की देश स्वतंत्र झाल्यापासून कामे होत आहेत, परंतु शिक्षा, आरोग्य, कृषी आणि पोलीस विभाग जे सुरक्षा आहेत त्यांच्यावर कोणी जे लक्ष द्यायला पाहिजे ते दिलेलं नाही. आज सरकारी शाळा बंद होण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत. नवीन भरत्या होत नाही, नवीन भरत्या झाल्या पाहिजे. ब- बँकेमध्ये शेतकऱ्यांना लोन करिता वारंवार येणं जाणं करावं लागते, वारंवार येतात. शेत सरकार सांगते, केंद्र सरकार असे नियम आहेत, पण प्रत्यक्षात स- त्यांना थोडीच माहित आहे, आम्हाला माहित आहे आम्ही कसे का करतो. त्यानंतर झालं, आज इलेक्शन लागलेलं आहे, एवढा मोठा पोलीस डिपार्टमेंट आहे, त्यांच्या भरत्या कमी आहेत बिचाऱ्यांनी, त्यांनी आपल्या दिवाळी साजरी केली नाही, ते आमच्याकरता झटत आहेत. तर माझा असं म्हणणं आहे की आपण अशा लोकांना निवडून द्या जे आपल्या प्रत्यक्षात जमिनीच्या समस्या आहेत, शेतीच्या समस्या आहेत, मध्यमवर्गीयच्या समस्या आहेत, कमवणेवाल्याच्या समस्या आहेत, त्यांच्यावर लक्ष दिल्या पाहिजे त्यांनी.
तर मित्रांनो, हे होते नीरज कुमार मिश्रा. यांनी तिरोडा गोरेगाव मतदारसंघातून अपक्ष उमेदवार, अपक्ष शेतकरी उमेदवार म्हणून हे या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आता येणारा काळच ठरवेल किंवा येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरलाच तिरोडा गोरेगाव मतदारसंघातून कोणता उमेदवार निवडणुकीमध्ये विजयी होतो आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कोणाची सरकार, महाविकास आघाडी की महायुतीची सरकार अ, अ, बनते ते पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पोमेश रहांगडाले, News प्रभात मीडिया, तिरोडा.